समा मधे जे कहीं धनगर समाज मधे जागृतियावी आणि धनगर समाजामध्ये जे काही सध्या राज महाराष्ट्रामधलं आणि धनगर समाजाच्या संदर्भातलं जे काही राजकारण चाललंय धनगर समाजामध्ये जाणीव करून द्यावी म्हणून आम्ही सर जिल्ह्याला निवृत्ती यावी धनगर समाजाला आणुसार एक यात्रा काढतो धनगर समाजामध्ये जे काही सध्या यात्रा निघाली बाळासाहेब जामराव आणि त्याच्याच बरोबर सुनील गाय सुनील गायकवाड या दोघांच्या पुढाकाराने असताना ही यात्रा निघाली अनेक जण आहेत काही जणांचं नाव राहिलं किंवा घेतल्या गेलं नाही तर मला गावलं असंच होईल त्याच्यामुळे मी या दोघांशिवाय इथं कोणाचीच नावं घेत नाही होलकर घराण्यातले असणारे या ठिकाणी प्रतिनिधी उपस्थित आहेत मी आपल्याशी असताना फार लांब लक्ष काही बोलणार नाहीये पण जाणीव निश्चितपणे करून देणार आहे की उदासीन आपण जर राहिलो आपण असं राहिलो तर या निवडणुकीनंतर विधानसभेच्या निवडणुकीनंतर अनेक गोष्टी आपल्या हातातून निसटलेल्या असतील अशी परिस्थिती आहे माईकवाले मोबाईलवाले जरा बाजूला व्हा सगळेच बाजूला व्हा हां बाजूला प्लीज दोघं महाराज खुर्चीवर बसून घ्याण काढा उभेने नका काढू फोटो ते पाठीमागचे मोमलतात आहेत त्या लहान मांडी मांडीवर घ्याण बसान बोला त्यांच्यावरती मी आपल्याला असा एक प्रश्न विचारतो ओबीसीचं आता असणार आप्ता कुठलं आरक्षण थांबवले आहे कुठलं आरक्षण थांबवलंय सध्या कुठलं आरक्षण ओबीसीच थांबवले कुठलं जोरात बोला राजे राजकीय आरक्षण थांबवलं म्हणजे नव्वद साली राजकीय आरक्षण मिळालं बी पी सिंग आरक्षण द्यायचा निर्णय ठरवला आणि त्याची अंमलबजावणी म्हणून असणार ओबीसीला राजकीय आरक्षण देण्यात आलं आणि त्याच्यामुळे जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल नगरपालिका असेल महानगरपालिका असेल ओबीसीचे प्रतिनिधी जायला लागले धनगर समाजाचे प्रतिनिधी जायला लागले आणि आता आपण बघत असाल की हेच राजकीय आरक्षण थांबलेलं आहे कोणी थांबवलं आहे आरक्षण

पी कालावधीमध्ये थांबलं हे बरोबर आहे पण आपण फोटो काढणारे मोबाईल आहेत ना ते फोटो साठी वापरू नका साथ ज्ञानासाठी सुद्धा वापरा गुगल वरती तुम्ही गेलात तर ओबीसीचं आरक्षण कोणी थांबवलंय एवढं फक्त टाईप आऊट केलं तर तुम्हाला असताना त्याचं उत्तर दिले की एक कोणतरी सुप्रीम कोर्टामध्ये गेला त्यांनी कोर्टापुढे असं मांडलं की ओबीसीची जनगणना झालेली नाही आणि ओबीसीची जनगणना झाली नसल्यामुळे ओबीसीचा असणारा टक्केवारी किती आहे ओबीसीची टक्केवारी किती आहे हीच माहिती नाही आणि ओबीसीची टक्केवारी माहीत नसल्यामुळे यांचं आरक्षण थांबवण्यात यावं कोर्टाने असताना शासनाला विचारलं की बाबा यांची टक्केवारी किती आहे ते सांगा शासन काही त्या ठिकाणी सांगू शकलं नाही आणि शासन सांगू शकलं नाही म्हणून ते आरक्षण थांबलं तुम्ही जनगणना करा जनगणने करून टक्केवारी किती आहे ती ठरवा आणि टक्केवारी ठरल्यानंतर मगच आरक्षण द्या असं कोर्टाने त्या ठिकाणी सांगितलेलं आहे तेव्हा जनगणना जोपर्यंत होत नाही तोपर्यंत राजकीय आरक्षण मिळणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे आता कुठचे दोन आरक्षण अजून शिल्लक राहिलेले आहेत अजून दोन कुठले आरक्षण म्हणजे आपल्याला राजकीय आरक्षण मिळतं हे बरोबर आहे अजून कुठलं आरक्षण आपल्याला मिळत कुठलं शैक्षणिक मिळत अजून कुठलं मिळत अजून कुठलं आरक्षण मिळतं आपल्याला नोकरीचं आरक्षण आपल्याला मिळत म्हणजे तीन विभागामध्ये आरक्षण मिळत होत राजकीय आरक्षण कोर्टाच्या निर्णयाने थांबलेलं आहे आता उरलेलं कुठलं आहे शिक्षणाचं आरक्षण थांबलेलं आहे आणि नोकरीचं आरक्षण थांबलेलं आहे जागृत झाला नाही ओबीसी हा जर जागृत झाला नाही तर धरून चाला की विधानसभेनंतर तुमचं हेही आरक्षण गेलं जनांगे पाटील काय म्हणतात त्यांची मागणी काय आहे ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण द्या मागणी काय आहे जरांगे पाटील यांची की ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण द्या आणि ओबीसी काय म्हणतोय ओबीसी काय म्हणतोय काय म्हणतोय जोडात बोला घाबरून बोलायचं नाही असं म्हणतोय की आमच्या कोट्यातून आरक्षण मराठा समाजाला द्यायचं नाही तुम्हाला स्वतंत्र द्यायचं असेल तर द्या पण आम्ही द्यायला तयार नाहीत ओबीसीच्या यादीमध्ये आणि मराठा समाजाला घ्यायला तयार नाहीत अशी ओबीसीची मागणी आहे आता ही मागणी आपण घेतली पण हा निर्णय होतो कुठे हा निर्णय होतो कुठे आरक्षण कोणाला द्यायचं किंवा द्यायचं नाही हा निर्णय होतो कुठे विधानसभेमध्ये संसदेत बरोबर आहे दोन महिन्यानंतर काय होणार आहेत निवडणुका लागणार बरोबर आहे निवडणुका लागणार आहे आता ह्या दोन महिन्यानंतरच्या निवडणुकीमध्ये दोन महिन्याच्या निवडणुकीच्या येणार ज्या आहेत त्याच्यामध्ये आपलं लक्ष काय असलं पाहिजे आपला उद्देश काय असला पाहिजे समूहाचा उद्देश काय असला पाहिजे ओबीसी समाजाचे आमदार या विधानसभेमध्ये निवडून आले पाहिजे किती निवडून आले पाहिजेत आता निवडून शंभर आणायचं असेल तर काय करावं लागेल शंभर निवडून आणायचे असेल तर काय करावे लागतील पहिल्यांदा ओबीसी ला उमेदवारी मिळाली पाहिजे मागच्या लोकसभेमध्ये एका तरी ओबीसीच्या व्यक्तीला उमेदवारी मिळाली का बीजेपीने दिली का काँग्रेसने दिली का एनसी पीने दिली का उद्धव ठाकरेने दिली का आत्ता देतील का तेव्हा आपण या चारी पक्षांकडे नजर लावून बघायचं नजर लावून बघायचं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आरक्षणाला पाठिंबा देणारा आणि ओबीसीच्या आरक्षणामध्ये आरक्षणामध्ये मराठा समाज नसणारा असाच व्यक्ती आपण असणारा उभा करणारा आहोत आता त्याला निवडून आणायचा असेल तर ओबीसीने काय केलं पाहिजे आता समजा तू माळी समाजाचा असेल तर धनगरांनी काय केलं पाहिजे मतदान करायला पाहिजे उद्या वंजाऱ्याचा असेल तरी त्याला मतदान केलं पाहिजे तो सोनाराचा असेल तरी त्याला मतदान केलं पाहिजे कुंभाराचा असेल तरी त्याला मतदान केलं पाहिजे साळी समाजाचा असेल तरी त्याला मतदान केलं पाहिजे काय का धनगर समाज कोण आहे नुसता ओबीसी नाही तर गावामधला ओबीसी मधला दादा आहे हे आपण लक्षात घ्या कोण आहे ओबीसी मधला काठी घेऊन मारायला बाहेर घात टोकेत बघून नंतर काय होतंय ते आपण विचार करायचं नसतो काठी घालायची असते तेव्हा धर्म समाज कोण आहे का वात ओ बी सीचा हा तर हे विसरचा उद्या दोन हजार रुपये एका मसाला दिले जायचं दारू दिल्या जाई मटर दिल्या जाईल काय करणार काय करणार काय करणार कोणाला मटण देणाऱ्याला दारू देणाऱ्याला देणाऱ्याला आता प्रचार केला जातोय की आताच्या साऱ्या आमदारांनी मतदारसंघामध्ये तीन हजाराची कामं केली मला ती येत गाडी गाडी सरळ का आली नाही खड्ड्यातून आलेली गाडी माझी दिसली लि तेव्हा तीन हजार गेली किती हे तीन हजार गेले कुठे तेव्हा हा सगळा कारोबार जो आहे तो आपल्या हिताचा कारोबार नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे उद्याच्या विधानसभेमध्ये उद्याच्या विधानसभेमध्ये एक दुसरा खेळ होणार आहे आणि तो म्हणजे एस सी चा खेळ होणार आहे त्या एसटी टी एस सुद्धा समूहाला सांगतो की अंगात मर्या येऊ देऊ नका त्याला दहा रुपयाला मटन घातला दोन हजार महात्मा गांधी दिसला की अंगात मर्या यायला सुरुवात होती सुप्रीम कोर्टाने हे मागचाच निर्णय दिलाय काय निर्णय दिलाय की तुम्ही एकदा लाभ घेतला वर्गीकरण तर केलंच पण त्या वर्गीकरणाबरोबरच क्रिमी लेअर आणलं आणि क्रिमी लेअर आणल्यानंतर सांगितलं की तुम्ही एकदा लाभ घेतला तर तुम्ही एस सीच्या यादी आणि च्या यादीच्या बाहेर एस सी आणि एस टीच्या यादीच्या बाहेर ओबीसी थोडासा वाचला काय वाचला आठ लाखाच उत्पन्न असेल तर तो बाहेर जात नाही आठ लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असेल आठ लाखाचं उत्पन्न असेल तर तो, तो यादीच्या आतमध्ये राहतो तहसीलदाराला दिली की तो आठ लाखाचं उत्पन्न देतो आणि आपला आरक्षण वाचवतो ती सोय एस सी आणि एस टी वाल्यांना ठेवलेली नाही आता या निर्णयाच्या विरोधात काँग्रेसवाले बोलले का नाही उलट काँग्रेस वाल्यांचे मुख्यमंत्री असे म्हणाले की आम्ही हे लागू करू आम्ही हे लागू करू भारतीय जनता पक्षाने पेढे वाटून त्याच के स्वागत केलं उद्धव ठाकरे मौनी बाबा झाला आणि शरद पवार यांनी काँग्रेसच्या भूमिकेला पाठिंबा दिला अशी असणारी परिस्थिती म्हणजे काय की त्याही निर्णयाला पाठिंबा तुम्ही मतदान केलं तर काय होणार आहे एसी एसटी मतदान समूहाच काय होणार आहे गांधीवरती एक किक हे माझ्या भाषेत म्हणायचं झालं उभं करायचं किक मारायचं आणि गोलच्या बाहेर आता ज्याला करायचं असेल त्यांनी करावं दोघांचाही आरक्षण धोक्यात आलेला विधानसभेमध्ये विधानसभेमध्ये ओबीसीची जी मागणी आहे जनगणनेची जी मागणी आहे ती जनगणनेची मागणी त्या ठिकाणी जनगणनेची जी मागणी आहे ती मान्य केली जाईल आहे ती असताना ठरवण्यात आली पाहिजे आणि जोपर्यंत टक्केवारी ठरत नाही तोपर्यंत शिक्षण आणि नोकरी याच्यातल्या आरक्षणावरती स्थगिती आहे मी इथे बसले विचारतो तुमच्या कुटुंबामध्ये डॉक्टर झालेला पाहिजे की नको पाहिजे इंजिनियर झाला पाहिजे की नको नोकरीला लागलेला माणूस पाहिजे की नको मग मतदान बाजूने मतदान कोणाच्या बाजूने आरक्षणवादी ओबीसी वादी, वादी यांच्या बाजूने माझा सर मतदान उद्याच मतदान मतनाच्या बाजूने उद्याच मतदान दारूच्या बाजूने उद्याच मतदान महात्मा गांधीच्या बाजूने तर त्या सी एस टी सारखी ओबीसी वरती सुद्धा टिकाव तेव्हा हि जी यात्रा काढण्यात आली त्या यात्रेचा उद्देश हाच होता कि धनगर समाजाला समजवण कि बाबा तू कोणाला मतदान केलं याचा फरक नव्हता जी चाकोरी होती त्या चाकोरीतून गाडी चालत होती आणि त्याच्यामुळे आपले सगळे अधिकार शाबत होते पण आता चाकोरी बदलल्या जाते चाकोरी बदलत असताना आपलं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे आपलं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे उद्या काँग्रेसचा उमेदवार राष्ट्रवादीचा उमेदवार उद्धव ठाकरे सेनेचा उमेदवार बीजेपीच्या उमेदवाराला आपण असणार मतदान दिलं तर आपण आपल्या घरामध्ये काय करणार डॉक्टर होऊ देणार नाही इंजिनियर होऊ देणार नाही अधिकारी होऊ देणार नाही हा दोष कोणाचा त्याच्यामुळे या इलेक्शन मध्ये एकच उद्देश विकास गेला बाजूला पाणी आलं न आलं गेला बाजूला एकच उद्देश आरक्षण वाचवणं हा एक उद्देश आपण त्या ठिकाणी ठेवला पाहिजे सरकारच्या तिजोरीमध्ये पैसा आहे त्याच्यामुळे पाण्याच्या योजना तिजोरीमध्ये पैसा पडलेला आहे त्याच्यामुळे त्या थांबणार नाही त्याच्यामुळे त्याच्यासाठी लढण्याची गरज नाहीये लढण्याची आमच्याशी गरज आहे ती आरक्षणावरती गरज आहे आज जसा मराठा समाजाचा मतदान हा मराठा समाजाच्याच उमेदवाराला मतदान करतो ओबीसीला मतदान करतो का आपण सुद्धा फुलगाट बांधली पाहिजे की या निवडणुकीमध्ये मी माझ मत आरक्षण मी तर आरक्षणवादी करून इथे आरक्षणवादी कोण तर इथला असणारा आरक्षणवादी एसी सी एसटी आणि ओबीसी इथला आरक्षणवादी कोण एसी एसटी आणि ओबीसी यालाच तुम्ही मतदान करणार कोणालाच मतदान करणार नाही एखादा उमेदवार उमेदवार आपल्या वतीने मुस्लिम समाजाचा उभा राहिला तर त्याला आपण असणार मतदान केलं पाहिजे कारण तो आपल्या बाजूने उभा राहील अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून उद्या आर एस एस वाली येतील काय सांगतील मुसलमान बदमाश आहे त्याला म्हणा पन्नास वर्ष राहिलं काय बदमाशी दोन चार दंडली होतात पुन्हा शांत होतात येईल पुन्हा म्हणेल धर्म धोक्यात आला हो आणि त्याला म्हणा तू ज्या देवाला पुसतो त्या देवाला मी पुसतो ना तुझ्या खांडोबाला पुसतोय त्याच खांडोबाला मी सुद्धा पुसतो ना त्याच्या धोक्यात आला कुठे मी काय खांडोबाला सोडत नाही तुम्ही सगळेजण खंडोबाला सोडणार आहात का तुम्ही सोडणार नाही तर मग खंडोबा कसा काय अडचणी धर्म कसा अडचणी झाला धर्मावरती कुठे असताना संकट आलं जसा मुसलमान बाम का इस्लाम खतरे में तसा आज जायला बांगे हिंदू खतरे में हिंदू धर्म खतरे में हा हसवा प्रसाद लक्ष्य घर खंडोबाला सोडना जेजुरी साल तो खतरिया आला कसा धर्म कुठून आला हा असा प्रचार आहे आपण काढून घेण्यासाठी हा असा प्रचार आहे की धर्म आम्ही वाचू शकतो आणि त्याला म्हणा तुम्हाला धर्म वाचवायचा होता तर मग तुम्ही आमच्या मागणीच्या बाजूने का नाही तुम्ही जनांजी पाटील यांना का सांगत नाही अरे बाबा

स्वागत केला अशी असणारी परिस्थिती आहे धोक्यात धर्म नाही अडचणीत धर्म नाही मग धोक्यात काय आलेलं आहे आरक्षण हे धोक्यात आलेलं आहे धोक्यात आरक्षण आलेलं आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये भुंगाट बांधा उमेदवार उद्या आपल्या दारामध्ये येणार नाही प्रचाराला येणार नाही शेवटच्या दोन दिवशी प्रचार केला जाईल हा आस्थाना बसला त्याला म्हणा तो बसला तरी चालेल मतदान आम्ही उमेदवारालाच देणार ओबीसीच्याच उमेदवाराला देणार एससीच्याच उमेदवाराला देणार ट्रायबलच्याच उमेदवाराला आम्ही देणार आणि एखादा मुस्लिम उभा हो राहिला तर त्याला आम्ही असणार उमेदवार देणार तुमच्या आता प्रचाराला कुठल्याही अफवा आल्या माझ्या नावाने जरी अफवा आले तरी विश्वास ठेवायचा नाही दुसरी गोष्ट आपल्याला वाचवायचं काही आरक्षण म्हणजे काय केलं पाहिजे म्हणजे काय केलं पाहिजे आपला उमेदवार आपला उमेदवार आपला उमेदवार आपला उमेदवार त्याला विजय करायचा असेल तर काय करावं लागतं त्याला विजय करायचा का असेल काय करावं लागत आता गावामध्ये समजा एका गावामध्ये असणार पाचशे सात ओबीसी चे मतदान त्याच्यापैकी मतदान किती झालं पाहिजे त्याच्यापैकी किती झालं पाहिजे जबाबदारी आप आपली जी आहे की पाचशे साठ च्या पाचशे सात मतदाराने मतदानाला गेलं पाहिजे आणि आरक्षण मतदान केलं पाहिजे हे लक्षात घ्या माझी सासू मेरी माझ्या घरात वाकडत झालं नवरा बायकोचं भांडण झालं काहीतरी कारण काढून घरात बसायचं नाही ती ना। ती येणार जिवंत असेपर्यंत आपण तिची सेवा केली मताच्या रूपाने जो राहिलेला आहे त्याची सेवा आपल्याला असणार करायची आहे त्याच्यामुळे जो जगलाय त्याला जगवायचं मानाने सन्मानाने आपल्याला त्याला आहे त्याचे अधिकार आपल्याला असताना त्या ठिकाणी शासन ठेवायचं आहे आणि म्हणून गावागावामधला हा प्रचार झाला पाहिजे की एकूण एक ओबीसी ने एकूण एक एस सी ने आणि एकूण एक, एक ने आपलं पाहिजे आणि आरक्षणवादी उमेदवाराला वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला त्यांनी मतदान केलं पाहिजे आपण ही करा आरक्षण वाचवा अशी अपेक्षा मी आपल्या सगळ्यात बाळगतो आणि